28 सुटला या मैदानातला. 7 गाड्या पळतात, त्यातला एक जण इकडे कडेला बाहेर आला, तालीवरनं बाहेर गेला, ड्रायव्हरने उडी टाकली आणि सुसाट असं गाडीला स्पीड लागलं. अतिशय सुंदर अशी दोघात लढत झाली. वळवा गाडी क्रमांक 29 वळवायचा. गाडी क्रमांक 28चा निकाल, 28चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न सिद्धी ज्वेलर्स वडूज तुपेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. तेच की किसन बाबूने गाडी आणली.
सोडा.
नाव सांगा.
29 सोडायचा आहे. 1ला सिद्धनाथ प्रसन्न सचिन शेठ कलोडकर म्हसवड, विष्णू शेठ आवाळ. 2 वरती सिद्धनाथ प्रसन्न चंद्रकांत सुखदेव काकडे आनंद. 3 वरती आहे जाणाय माळा प्रसन्न सूर्याजी.